आज पलूस दुधोंडी एक भव्य असं bailgada शर्यतीचं नियोजन झालं होतं आणि आज त्यात एक नंबरचा मानकरी ठरला आपला साहेबांचा लाडका चिक्या. आपल्यासोबत त्याचे मालक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज एक नंबरचा मानकरी खऱ्या अर्थाने काय आजचा आनंद आहे?
आजचा आनंद आमचा खूप मोठा आहे. म्हणजे माझ्या आज बरं का बंधूच्या मुलाचं माझ्या म्हणजे पुतण्याचा वाढदिवस होता, त्याला खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे बायाने आमच्या.
नक्कीच एक खूप मोठी स्पीड लागले तुम्ही लखन आज चिक्यासोबत कसे काय नियोजन कसं झालं होतं आज काय?
नियोजन आमचं पाठीमागच्या मैदानात होतं, पण ते काय झालं, बकासूर त्यांचं एकत्र आल्यामुळे आम्हाला तो पहिला आजचा आम्ही धरला होता आमचा पहिला. गाडी नेहमीच एक नंबर करते, चौथा एक नंबर आहे जोडीचा.
नक्कीच. आणि चिक्याचा आता पळ म्हणजे काय सांगाय, खूप स्पीड आहे चिक्याला आता आणि तुमचं नाव करतो चिक्या, काय सांगाल, काय आनंद असतो, काय सांगाल?
चिक्या म्हणजे ज्यावेळेस मी खरेदी केला 55 लाख रुपयाला, त्यावेळेस मला वाटलं पैसे जास्त गेलेत बरं का, पण त्या बैलाने पैसे माझे खूप म्हणजे पूर्ण फेडले. ते पैशात किंमत बैलाची होतच नाही इथं बरं का, पण आज गगनात मावत नाही एवढा मला आनंद झालाय आम्हाला.
कुठेतरी मध्ये एक वाईट काळ गेला, त्यावेळेस तुम्ही चिक्याच्या पाठीशी उभं राहिला. म्हणजे मधल्या काळात ज्यावेळेस चिक्याला हार पत्करावी लागत होती त्यावेळेस तुम्ही चिक्यावरती विश्वास होता. तुम्ही त्यावेळेस पण म्हणायचं की माझा बैलावरती विश्वास आहे, आज ना उद्या तो माझं नाव नक्कीच करणार.
कारण काय झालं पाठीमागे 2 महिन्यापूर्वी बरं का, थोडासा बैल आमच्या घरी होता सांभाळायला, तब्येत त्याची खूप जास्त झाली.
हा.
बैल हा महाराष्ट्रामध्ये जर बोललो ना तर दोन्ही कडेने पळणारा बैल जर म्हणलं ना खूप कमी आहेत, एक किंवा दोन आहेत, त्यातलाच हा एक चिक्या बैल आहे.
हा.
दोन्ही साईडने पळतो, कुठलाही बैल हा एका साईडने पळतो, चिक्या डावा उजवा पब्लिकला आतून तितकंच त्याला स्पीड आहे.
हो.
त्या बैला माझा खूप मोठा विश्वास होता आणि मला माहिती आहे त्याचं भविष्य खूप मोठं आहे.
आता हा.
आज आपण जो देव मानतो बकासूर लखन ह्या दोन बैलांना बरं का, म्हणजे त्याची तुलना नाही करायची आपली, पण मला माहिती आहे तो बैल माझा तिथपर्यंत पोहोचू शकतो.
हा. बरोबर. आता त्याचबरोबर आता अखिल ड्रायव्हर आहेत, चिक्या आपला त्यांच्याकडे असतो. अखिल ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
अखिल ड्रायव्हर म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये बरं का, म्हणजे आपण जसं बकासूरला देव मानतोय ना तसं तो खरंच देव माणूस आहे.
हा.
कारण मी बघतो याच्या घरी माझा बैल असतो बरं का, बैलाच्या पाठीमागे शेण जरी पडलं ना त्याच्यात कॅमेरा येते, तो पाठ दिसते काढतो, इतकं कोणी समजू शकत नाहीये.
हा.
बैलाला ऍक्च्युली बरं का रोज धुणं पुसणं आपण ओनर मालक असून सुद्धा करू शकत नाही त्या गोष्टी.
हा.
बैलासाठी सर्व्हिस सेंटर कुणाकडे आहे आज मला सांगा, कुठेच नाहीये.
बरोबर बरोबर.
बैलाला त्याने ऍक्च्युली बरं का फॅन लावलेत आणि गोटा एवढा प्रशस्त केलाय त्याची ऐपत म्हणजे ऐपतनुसार बघा, खूप मोठा गोटा आहे आणि तो खरंच बरं का माणूस म्हणजे पैशाला कधी आम्हाला कधीच काय बोलणार, आम्हाला पैसे एवढेच द्या.
हा. हा. हम्म.
आज त्याच्याजवळ गेल्यापासून बैलाचा 12वा गुलाल आहे, त्यात बैलाचे 6 एक नंबर आहेत आणि मोठ्या मैदानामध्ये
बरोबर. बरोबर. मोठे म्हणजे कुठेतरी ते एक आपला स्वतःचा बैल म्हणूनच त्याला सांभाळत असतात.
समज
आणि लखन विषयी काय सांगाल? लखनची जी टीम आहे त्याचे मालक आहेत त्यांच्याविषयी काय सांगाल?
लखनचा मालक खूप माणूस चांगला आहे बरं का. ते आणि येणार होते आज मैदानाला बरं का, वास्तविक बाबा त्यांना काहीतरी काम निघाल्यामुळे ते आज आलेले नाही.
हा.
परवा त्यांचा मला फोन आलता, मी येणार आहे, पण माणूस खरंच राहिला तो बरं का.
बर.
आता आपल्या भागात काय होतं, त्या लोकांना बाहेरून त्रास होतो बरं का, पण तसं ते काही गोष्टी आता आम्ही असेल समजा आबा असतील, बाबा गायकवाड असतील, ह्यांनी सपोर्ट करून त्यांना म्हणजे आहे काय काय गोष्टी त्यांना आम्ही बाहेर काढलेल्या आहेत.
हा, हा. हा. बर.
आज गटाला सेमीला गाडी कशी पळाली होती, काय सांगाल?
गटाला गाडी खूप छान पळाली, म्हणजे ज्यावेळेस ही गाडी पळाली म्हणजे लोकांना माहित नाहीये ह्या बैलाचा 4 एक नंबर आहेत म्हणजे 7 महिन्यामध्ये आम्ही ज्या बैलात त्या पळवले ना तसे एकच नंबर झाले.
आणि
म्हणजे ही गाडी अजून कोणी मारलेली नाही. तशी बकासूर आणि चिक्याची गाडी 3 वेळेस एक नंबर आहे, ह्या गाडी 4 वेळेस एक नंबर आहे गाडी.
बरोबर. हा. बरोबर.
आम्हाला पण सकाळीच होता गाडीचा बरं का, ही गाडी एक नंबर करणार.
नक्कीच. आणि आम्ही आज सकाळी ज्यावेळी आलो, ज्यावेळी चिक्याची गाडी आली, त्यावेळी अखिल ड्रायव्हरने सांगितले एक टॉपचं नियोजन. ज्यावेळी घाटाला गाडी पळायला गेली त्यावेळेस आम्हाला पण कळलं होतं की आज खऱ्या अर्थाने गाडी एक नंबर, कारण दोन्ही बैलांना खूप स्पीड आहे आणि मालकाचं नाव करतात. कसं काय आज म्हणजे आजचा आनंद काय सांगाल, म्हणजे एकदम असं?
आजचा आनंद म्हणजे हे थोडे माझे मित्र आहेत बरं का, ह्यांच्या नावाने गाडी पळवले.
हा.
इंजिनियर भक्ती विशाल साळुंके बरं का, ह्यांच्या सावंत, तर ह्यांच्या नावाने आज आमच्या गाडी थोडी हे केली, आता नाव पळवली आम्ही यांच्या, आणि यश पण आम्हाला मिळालं आम्हाला चांगलं.
मागच्या मैदानात एक नंबर, या मैदानात पण एक नंबर आणि सलग आता गुलालाच आहे ठीक आहे. आता पुढचं नियोजन कसं बघताय, काय सांगाल पुढच्या मैदानात?
आता थोडा बैलाला आम्ही गॅप देतोय. काय झालं, 1 तारखेला पण त्यांनी तो 4 नंबर झालता, नंतर 6 तारखे 4 तारखेला एक नंबर झाला. आज म्हणजे बैल हा 5-6 दिवसामध्ये सलग पळतोय आणि परवाच्या मैदानात तो पडला होता, त्याच्या जखम त्याला झाला भरपूर मोठा. आता आमचा पाय आधी झालता, त्याच्यामुळं आम्ही आज पळालो, म्हणजे लखनमुळे आम्ही आज खरंच पळालो, नंतर पळणार राहतोच आम्ही आता.
नक्कीच. आता पुढच्या कोणत्या मैदानात कोणाची काय?
आता आमचं प्लॅनिंग आहे 13 तारखेला पळायला जाईल.
कुठेतरी आता तुम्ही तुमचं दोन बैलावर जीव आहे. प्रत्येक वेळेस म्हणता की बकासूर हाचा माझा एक देवच आहे आणि बकासूरवर पण माझा जीव आणि लखन ही त्याच पद्धतीचा आहे. आणि या दोन्ही बैल तुमच्या बैलावर एक नंबर मध्ये पळाले. जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा एक नंबर केला. बकासूर विषयी काय सांगा?
बकासूर म्हणजे बरं का, आता काही लोक मी बघतोय त्यांचं ट्रोलिंग करण्याची पद्धत बरं खूप चुकीची आहे. पहिल्यांदा मुद्दा बरं का, म्हणजे काय असतं बरं का, कुठल्याही बैलाला कोणीच नाव नाही ठेवले पाहिजे.
बरोबर.
ट्रोलिंग म्हणजे काय होतं, हे क्षेत्र जे आहे लोकांचं मत काय येतं बरं का, प्रत्येक वैयक्तिक मत असतं घरून बसून बरं का, त्याला ते ट्रोल केलं मला आवडलं नाही बरं का, पण बकासूर हा बैल संपणारा नाहीये.
हा. बरोबर. हा.
तो बैल अजून 2 वर्ष हायेस्ट स्पीडला पडणार. काय असतं टेम्परेचरमुळे बैल काय पळत नाहीत, हे कमी लोकांना माहित आहे.
बर. बरोबर. हा.
काय असतं, तो बैल आज वर्षभर पळतो तिन्ही ऋतूमध्ये, कोणताही बैल हा 1-2 ऋतू पळतो, पण बकासूर हा 4 ऋतूमध्ये पळतोय, आपल्या तिन्ही ऋतूमध्ये पळतोय, 12 महिने पळतोय आणि तो 1-2 दिवसात पळतोय.
हो. बरोबर आहे. 12 महिने.
एवढा बैल कुठलाच टिकू शकत नाही.
बरोबर आहे.
मग ती चिक्या जरी असला ना आमचा बरं का, नाही टिकणार बैल.
हा.
हे त्याच्याविषयी बोलणं कमीच आहे, फक्त त्याच्याविषयी कमेंट मात्र चांगली करा लोकांना.
तेवढं आहे.
नक्कीच दादा. आणि चिक्याने पण पब्लिकच्या मनात घर केले, कारण सलग गुलाबात मैदानात आहे आणि चिक्या म्हणजे थोडक्यात पब्लिकच्या मनात आता घर करत चाललाय आणि प्रत्येक मैदानात चिक्या दिसला की 100% गुलाल असणारच. असं पब्लिकचा फॅन पण झाला चिक्याचे, त्या फॅनच्या बद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे खरंच बरं का, दुवा पब्लिकचीच आहे ते ऍक्च्युली बरं का. हे जे ते जे फॅन फॉलोअर्स आहेत ना, त्यांच्या मनात जे बैल थोडंसं बरं का कमी होता तर लोकांना खूप दुःख व्हायची. माझ्या गावात, तालुक्यामध्ये, जिल्ह्यात लोक टीव्ही करून बसतात, बघतात त्या बैलाला, आणि हा बैल खरा फॅनचाच आहे.
बरोबर. हा हा.
मी काय ओनर मालक म्हणजे काय लय महत्वाचं नाही बरं त्याच्यामध्ये, पण हा बैल फॅनचाच आहे.
नक्कीच. आणि टॉपची खरेदी आपली चिक्याची 55 लाखाची, म्हणजे खऱ्या अर्थानं 55 लाख नक्कीच फेडले चिकन असं म्हणता येईल.
100% भेटले पैशाचे, बैलाचे पैसे पाठीमागे फिटले. कसं असतं, आज मराठ्यामध्ये तुम्ही 50 कोटी रुपये देऊन नाव होत नाही. आता आमचं कंट्रक्शन, माझे बंधू इथं म्हणजे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत बरं का, तर त्यांचं आमचं नाव खूप मोठं आहे महाराष्ट्रामध्ये. आता ह्या बैल क्षेत्रात नाहीये, पण व्यवसाय क्षेत्रामध्ये आमचं नाव मोठं आहे. तर बैलाचं जे नाव आहे, आपण महाराष्ट्र आपला शेती संपादन हा राज्य आहे आपलं, त्याच्यात बैलाला विशेष प्रावधान आहे आपल्या, ह्याच्यात नाव होणं खूप गरजेचं आहे.
जास्त वेळ घेत नाहीये. असाच तुमचा चिक्या 100% महाराष्ट्रात 100% अजूनही नाव गाजवेल असंच तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. पुढच्या मैदानात.
धन्यवाद.